नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे आजची तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज सोमवार असल्या कारणाने जवळपास सहा ते सात लाईनी ट्रॅक्टरच्या लागल्या आणि इकडे ग्राउंड पिकअपच्या तीन लाईनी लागल्या. मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊन लिलाव आता चालू झाले. तर बाजारभाव सरासरी किती? आजचा सोमवार आहे मित्रांनो, आठवड्याचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे बाजारभाव आपल्याला लक्षात येतील. वाढले असेल तर थोडीफार सुधारणा आपल्याला बघायला मिळेल किंवा सरासरीचे बाजारभाव किती. लाल जर कांदा आला असेल तर लाल कांद्याचे पण तुम्हाला बाजारभाव बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आपण ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव सांगत राहतो मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्या फार्मासेटला कनेक्ट राहा. उद्याच्या येणाऱ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा आपल्या फार्मासेटला. धन्यवाद. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. पहिला नाही की दुसऱ्या लाईनीतला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये क्वालिटा क्वालिटी क्वालिटी मीडियम साईज. काय गेले दादा? एक हजार एक्कावन्न. कुठले दादा कांदे? ओके, क्वालिटा सुपर क्वालिटी क्वालिटी आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता. काय गेले दादा?
काय गेली होत?
अकराशे पस्तीस रुपये, एक हजार एकशे पस्तीस रुपये. गोल्टा क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलरमध्ये साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? स- सतरा नव्वद, सतराशे नव्वद रुपये. चिंचखेड. काय गेले आज?
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एक्कावन्न. गोल्टा क्वालिटी, ॲव्हरेज क्वालिटी गोल्टा, एक हजार एक्कावन्न रुपये, चिंचखेड. हा पण गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज मीडियम साईज मध्ये गोल्टा क्वालिटी क्वालिटी. काय गेला माऊली?
एक हजार.
एक हजार. बरं, एक हजार रुपये गोल्टा. सुपर क्वालिटी मित्रांनो, गावठी माल आहे, गुलाबी कलर मध्ये साईज कलर क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळी पन्नास पंचावन्न प्लस. काय गेले काका? किती गेला? एकोणावीसशे रुपये. कुठे भावती नाही आली का अजून? बरं, एकोणावीसशे झालाय काहीतरी. कुठले कांदे?
खडकी.
तालुका?
कळवण.
कळवण तालुका. बियाणं कोणतं आहे माऊली आपली?
आपले प्रसाद.
प्रसादचं. किती टक्के राहिला कांदा अजून?
अजून एक एक.
एक ट्रॅक्टर राहिला का? बरं, ठीक. मित्रांनो, हा पण गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती. एकोणावीसशे किती?
पंचावन्न.
पंचावन्न. कुठले कांदे?
खडकी.
खडकी, कोसवनचे कांदे आहे मित्रांनो, खडकीचे. क्वालिटी बघू शकता, गावठी, एकोणावीसशे पंचावन्न रुपये. सुपर क्वालिटी, गुलाबी कलर. सुपर क्वालिटी मित्रांनो, कलर रेड डबल पत्तीमध्ये साईज बघू शकता, सगळी पन्नास पंचावन्न प्लस. तिकडचाच आहे गावठी कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? बावीसशे साठ रुपये, two thousand two hundred sixty rupees, बावीसशे साठ. आजची तारीख आहे सतरा तारीख, सतरा अकरा. कुठले दादा? कोसवनचं. बियाणं कोणतं आपलेच? घरगुती बियाणे. ठीक आहे, बावीसशे साठ रुपये.
बाराशे बावन्न रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, काठरेचा आहे. क्वालिटी बघू शकता, गावठीमध्येच आहे. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये बाराशे बावन्न. बरं, ठीक आहे. माऊली, किती गेले हो? गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. भाव?
सतराशे काय गेलं?
सतराशे एक्कावन्न.
सतरा एक्कावन्न. बरं, साडे सतराशे रुपये झाले. कुठले दादा?
बोरदैवत.
बोरदैवत. ठीक आहे, साडे सतराशे रुपये. किती गेला हो दादा? चौदा सत्तर. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे सत्तर रुपये. बोराळे. बर, एकोणावीसशे. बर, एकोणावीसशे रुपये झाला. कुठले आहे कांदे? बर, गोळा माल आहे मित्रांनो, एकोणावीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गोळा साईज. साईज मित्रांनो हिची पण जवळपास पन्नास पंचावन्न प्लस आहे. क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये कांदा आहे. कुठले दादा?
सटाणा.
सटाणा. काय झाला रेट? अठराशे बारा रुपये, एक हजार आठशे बारा रुपये. सटाण्याचे एक प्रॉपर?
हो, देवळाना, सुराणे देवळाना.
ओके, बियाणं कोणते आपले?
ते घरगुती आहे.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. अठराशे बारा. माऊली? पंधराशे पाच रुपये, एक हजार पाचशे पाच. कुठले कांदे? बरडपाडाचे कांदे मित्रांनो, पंधराशे पाच रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे याच्यामध्ये पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बरडपाडा, तालुका देवळा, कळवण. कुंभारखे डोकले साहेब, किती गेले आज? तेराशे.
तेराशे रुपये.
बरं, तेराशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, तेराशे रुपये झाला. ट्रॅक्टर मधलाच आहे, उंबरखेडचा कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. बरं, हा पण ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मधलाच आहे. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस साईज येईल कांदा. किती गेला दादा? सोळाशे. कुठले? ओजे. बरं, सोळाशे रुपये, एक हजार सहाशे. किती गेला काका?
बाराशे.
बाराशे. पूर्ण बाराशे झाला का? बरं, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. पालखेडचे आहे का? बरं, चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, गोळा साईजमध्ये, पुरा गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता, साईज सगळे पंचावन्न साठ प्लस साईज येईल कांद्याची. काय गेले काका? एकोणावीसशे. कुठले कांदे? चिंचखेडचा कांदा आहे, एकोणावीसशे रुपये झाला. ठीक आहे, गोळा साईज. ओके, बाराशे. बरं, ॲव्हरेज क्वालिटी आहे बाराशे, मीडियम साईज ॲव्हरेज. कुठले काका?
चौदा नऊशे चौदा रुपया, पंधरा सोळा एकवीस नऊशे बावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस चाळीस रुपया पंचेचाळीस एकावन्न नऊ बावन्न पन्नास साठ रुपया सत्तर ऐंशी नऊ ऐंशी एकावन्न नव्वद नव्याण्णव तीन अर्धी करा याला बाराशे बाराशे.
नऊशे नव्याण्णव रुपये. गोल्टी मित्रांनो, नऊशे नव्याण्णव रुपये झाले. कुंभारी नऊशे नव्याण्णवच ना?
नऊशे नव्याण्णव.
अकराशे नव्याण्णव, बाराशे झाला. कुठले दादा? बर, माऊली, किती गेला आपला? बाराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटीचे मित्रांनो आपण मीडियम साईजमध्ये बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, कुंभारी.
गावठीमध्ये मित्रांनो सुपर क्वालिटी कांदा आहे, गुलाबी कलर मध्ये, साईज सगळे पन्नास पंचावन्न प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. किती गेले माऊली?
सोळाशे सोळाशे केले.
सोळाशे. कुठले कांदे?
खरडा.
खरडा देवळा का?
देवळा.
बर, खरडाचे कांदे आहे सोळाशे रुपये. बियाणं कोणतं होतं काका आपलं?
हाई बियाणं मग काय असतं ते घरचंच बियाणं.
घरगुतीच आहे. ओके. किती गेले दादा? सोळा पंचावन्न रुपये. कुठले कांदे?
पचपन प्लस आहे ना.
हम्म सोळाशे पंचावन्न. कातरगाव, निफाड कातरगावचा कांदा आहे. साईज चांगली, कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता.
बाराशे
एक्कावन्न आहे का? हां, बाराशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे, साडेबारा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता गावठीमध्ये. नरोळचे आहे का?
नरूळ.
बर. मातेरवाडीकर किती गेले?
बारा बावन्न.
बाराशे बावन्न रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये बाराशे बावन्न रुपये मातेरवाडी ना. मित्रांनो दुसऱ्या लाईनीपासून आपण सुरुवात करतोय. कांद्याचे बाजारभाव जाणून घेऊ. पिकअप मधील कांदा बाजार आहे मित्रांनो. पहिला नग आहे, दुसऱ्या लाईन. माऊली काय भाव गेले?
अकरा ऐंशी.
अकराशे ऐंशी. कुठला कांदा आहे आपला? तामसवाडीचा कांदा आहे. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी अकराशे ऐंशी रुपये. ठीक आहे.
हे घे बाबा.
बोला माऊली काय गेले आज?
काय बा- बाराशे ऐंशी. अरे खर्च फिटत नाही हा, खर्च फिटत नाही.
बाराशे ऐंशी रुपये. हा ना, अवघड परिस्थिती, खरी परिस्थिती.
हा, निवड मुलाखत घेते पण काही आहे का नाही वर? हा, काय दखल घेते शेतकऱ्याची दखल घेते ते मागात पैसा मिळता.
जायला तर पाहिजे आता, त्यांनी दखल घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांची. बरोबर आहे ना, अवघड परिस्थिती आली हो. आता किती टक्के कांदा शिल्लक राहिले?
अवघड म्हणजे काय काय नाही, आता शेवटची गाडी, शेवटचा भाव
शेवट काय रेट किती विकला हायेस्ट या वर्षी?
हा बाराशे ऐंशी.
हा ना, हायेस्ट एवढाच विकला.
हा
ठीक आहे, चालेल चालेल. कुठले काका आपण?
पंचकेश्वरचे.
ओके. दोन हजार. कुठला आहे कांदा? दोन हजार रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचावन्न प्लस, सुपर क्वालिटी, गोळा मालिक. कुठले दादा?
कानाळ.
कांदळ्या. ठीक. आपलं किती गेलो दादा? एकोणावीस नव्वद. कुठला आहे कांदा? कांदळाचा कांदा आहे मित्रांनो, एकोणावीसशे नव्वद रुपये, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये एकोणावीस नव्वद. ठीक. कांदळाचा किती गेला दादा? ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साईज आहे पन्नास प्लस, क्वालिटी चांगली आहे कांद्याची, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर. किती गेला? सोळा सव्वीस. कुठला कांदा आहे आपला? उर्दूळचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे सव्वीस रुपये, एक हजार सहाशे सव्वीस.
पंधराशे रुपये.
पंधराशे ॲव्हरेज क्वालिटी पंधराशे रुपये. कुठले दादा?
रुई.
रुई धारणगाव. ठीक आहे, पंधराशे. अठरा तीन गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज पन्नास प्लस आहे, क्वालिटी बघू शकता, अठराशे तीन रुपये डबल पत्ती मध्ये. कुठले दादा कांदे? देवगाव मुखेड. बियाणं कोणतं आपले? बर ठीक. हा किती गेला दादा?
पंधरा बावन्न.
पंधराशे बावन्न रुपये. साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता, एक हजार पाचशे बावन्न रुपये. कुठले?
रुई रुई.
रुई. दादा किती गेला हा?
बाराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, सरासरी बाराशे रुपये. थोडा चोपडा मिक्स. हा किती गेला काका?
चौदा एक्कावन्न.
साडे चौदाशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साडे चौदाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडे चौदा. कुठले?
उद
ओ
तेराशे बत्तीस.
तेराशे बत्तीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, तेरा बत्तीस रुपये. कुठले दादा कांदे?
मांजरगाव.
मांजरगाव. किती गेला माऊली?
बाराशे गेला karannikhade ना.
हो, बाराशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कुठले दादा कांदे?
देवगाव. तुम तुमचं युट्यूब पाहून जिकडं आलो, युट्यूबवर पाहिलं.
देवगाव. बरं बरं. काय वाटतं मग मंडी परिस्थिती कसं काय?
चांगली चांगली चांगली. आत हा याच्यात आता इकडं परवडलं.
याच्यात परवडतंय का पण तुम्हाला?
हा परवडत नाही पण मग
परवडत नाही, पण मग आता काय करणार?
विकावं तर लागणारच आहे.
कसं आहे, हा
हा, ते काय ठेवून चालणार आहे का?
बरं बरं, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
याच्यात तर परवडत.
हा गेला चौदा ऐंशी.
चौदा ऐंशी. कुठले काका?
कातरगाव.
कातरगाव. चौदाशे ऐंशी रुपये. किती गेला माऊली आपला?
अठराशे ऐंशी.
अठराशे ऐंशी रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, साईज आहे पन्नास प्लस. कुठले?
आडगाव.
ओके. बाराशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी बाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे? आठशे ऐंशी रुपये. गोल्टी मित्रांनो, आठशे ऐंशी. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले?
पिंपळगाव बसून.
ओके. तेराशे एक्कावन्न रुपये. कुठले काका कांदे?
मनमाड.
मनमाडचा कांदा आहे, तेराशे एक्कावन्न रुपये. Medium size average quality.
यांच्या मोठे होते मनमाड.
बियाणं कोणतं आहे आपलं?
पंचगंगा.
आणि नवीन लाल कांदा आहे का नाही तिकडं आता?
मग भरपूर भरपूर.
किती प्रमाणात आहे, म्हणजे मागच्या वर्षी तुलनेत कसं काय?
एक सारखा सारखा.
सारखेच आहे.
हा,
ठीक आहे. आता कधी निघतील तरी साधारणतः?
अजून तरी एक महिने.
एक महिना म्हणजे पंधरा डिसेंबर पर्यंत येतील बा मार्केटमध्ये.
हा, शंभर टक्के.
ओके, चालते, धन्यवाद.
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर रुपये. कुठले?
आंबट.
आंबा. बर. चौदाशे एक रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साईज बघू शकता, गरबा कलर मध्ये. कुठले दादा कांदे?
वाडगाव गिरणार.
ओके. अठराशे पूर्ण अठरा पंचवीस रुपये, सव्वा अठरा रुपये. साईज चांगली, गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती. कुठले दादा कांदे? ओके. बियाणं कोणतं आहे आपले? प्रशांत साहेब. ठीक. पंधराशे. कुठला कांदा आहे? माळ साकोऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे पन्नास प्लस, डबल पत्तीमध्ये पंधराशे. माळ साकोरे. कुठला माऊली? बाराशे सत्तर. कुठले का काका? कोमलवाडी. बाराशे सत्तर रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी बाराशे सत्तर. तेरा ऐंशी ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, तेराशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार तीनशे ऐंशी रुपये. कुठले काका? करंजी. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे पन्नास प्लस. काय वगैरे काका? सोळाशे तेरा रुपये.
सोळाशे तेरा.
कुठले कांदे काका?
हिंगणवेडा.
हिंगणवेडाचा कांदा आहे, सोळाशे तेरा रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्ती मध्ये. क्वालिटी बघू शकता, साईज गुलाबी कलर मध्ये.
हिंगणवेडा.
बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
भीमा गजानन.
ठीक आहे. आणि याच्या आधी काय भाव विकला होता?
हा याच्या आधी मग सोळाशे सतराशे मागून बाराशे तेराशे.
बरं, या हा याच रेंजमध्ये विकत आले. ओके, चालेल, चला, धन्यवाद.
सतरा नव्याण्णव, सतराशे नव्याण्णव रुपये. सुपर क्वालिटी आहे, गुलाबी कलर मध्ये अठराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता. सतरा नव्याण्णव. कुठले काका?
हिंगणवाडा.
हिंगणवाडा. बियाणं कोणते आपले?
आपलं गजानन.
गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे. सतराशे नव्याण्णव रुपये. सतराशे चाळीस रुपये गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. सतराशे चाळीस रुपये, एक हजार सातशे चाळीस. माळीवाडा ना. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला सरासरी बघायला मिळाली. सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे ते बावीसशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले आणि सरासरी कांदा बाजारभाव साडेबाराशे रुपयेपासून तर चौदा पंधरा रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आजचे बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती कशी निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. क्वालिटीचे पण बाजारभाव मित्रांनो आठशे रुपयापासून तर अकराशे रुपयेपर्यंत. सुपर क्वालिटी क्वालिटी अकरा साडे अकरा बारा रुपयेपर्यंत जातोय. तीनशे रुपयापासून खादीची सुरुवात आहे. धन्यवाद.